आलो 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 आलो. नमस्कार सर.
नमस्कार.
हाय सई सर, कालच मी कोकणात जाऊन आलो सर.
बर.
आणि मी प्रवास करताना बघितलं की रस्ता चौपदरी करण्याच्या नावाखाली वृक्षतोड होते सर.
हो.
आणि ते बघून मला असं वाटलं की पृथ्वीचं जणू केशवपणच चालू आहे. आपण काय करतोय, रस्ता मोठा करण्याच्या नादात आयुष्य छोटं करतोय आपलंच.
वा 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 वा.
असं आपण करता कामा नये सर. त्यानं काय होतं, सगळी घडी विस्कटते. आपण आज निसर्गातून रस्ता तयार करू, उद्या निसर्गाने आपल्याला रस्त्यावर आणण्याचं ठरवलं तर आपल्याला केवढ्याला पडेल ते.
वा.
त्यामुळे आपण वेळीच काळजी घेतली पाहिजे. कसं आहे, प्रगती हवे, प्रगती करूया, पण ती एकविसाव्या शतकाला अनुसरून करूया. म्हणजे हाल कुणाचेच होणार नाही, ना निसर्गाचे ना आपले. एवढंच मला म्हणायचं होतं.
आता आपण फालतूगिरीला सुरुवात करूया.
असं या वैचारिक उत्सर्जनानंतर आता आपण प्रोफेशनल फालतूगिरीकडे वळूया, जिच्यामुळे आयुष्य Prasad Oak यांच्यासारखं रुबाबदार झालेलं आहे. तर सर, आज मी एका अशा नटखट नराधमाची मुलाखत घ्यायला आलोय ज्याचा जन्म त्याच्या आईवडिलांच्या Comedy मुळे झालेला आहे आणि त्यालाही असं वाटतं की तो Comedy करू शकतो. सर, बघूया माझ्या प्रश्नांच्या तलवारींना त्याच्याकडे उत्तरं आहेत का, बघूया सर. चला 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 चला. बापरे, दरवाजा उघडा आहे. अरे बापरे, ताजमहलला पण खळी पडते आज पहिल्यांदा कळलं.
ओ हो.
सर, ओ सर, हा
आलो आलो आलो. Raju, I love you.
Sir sir काय
थांब जरा.
Comedy होती, comedy comedy.
Oh my God, I love you इथे बोललं पाहिजे होतं.
Oh my God. फालतू.
मॅचिंग तर इथे आहे.
सर सर मला बोलायचंय सर.
काय बोल.
स्किट कोणतंही असू दे, इश्काची पताका बरोबर घेऊनच येता तुम्ही.
हा,
काय हा
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
हा बोला सर.
कोण आहेस तू?
अरे सर सर मी कोण आहे मी कोण आहे सर?
कोण आहेस तू? हा,
<laughs> सर हे पहिल्या सीझनपासून हे कॅरेक्टर करतोय तरी हा प्रश्न कसा विचारू शकता सर?
अरे यार बस बस.
सर या सर, बसा सर.
हा, त्याचं काय रे, आता ना जरा कामाचा व्याप वाढलाय, थोड्या काही गोष्टी विसरायला होतात.
हां हो काय सर?
हा, काय आलं?
उगीच काही बोलू नका. काहीही कामाचा व्याप पडलेला नाही आहे.
हा
आपल्याला कोण विचारत नाही सर. <laughs> आपल्याला कोण विचारत नाही.
का?
हा जो चार चौघांचा जो इथे समाज बसलेला आहे त्याच्यात आपलं अस्तित्व हे बाराखडीतल्या त्या अक्षरासारखं आहे.
हा हा,
अंग कळलं?
वा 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 वा
मी तुला जो प्रश्न विचारला त्या प्रश्नाचं उत्तर दे.
असं सर कुठलं?
तुझं नाव काय?
हो सॉरी सर, <laughs> ते काय काय ते बाबल्याच्या मला सगळं मला सांगायचं राहूनच गेलं.
हा,
सर सर माझं नाव ची सौका म्हणजे चिन्मय सौमित्र काशीकर.
अच्छा, ती सौका म्हणजे तो फेमस मुलाखतकार जो लांब लांब पल्ल्यांची वाक्य बोलतो आणि Prasad ओकांनी वन्स मोर दिल्यावर ज्याच्या डोळ्यात ससे दिसतात तो.
येस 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 हां येस येस मीच आहे तो ससेवाला पत्रकार. तुमचं म्हणणं बरोबर आहे सर, पण आज असं बिलकुल अजिबात असं घडणार नाही सर.
हा, आज असं काही घडणारच नाहीये.
आज वेगळी मुलाखत होणार आहे सर.
हो, कारण इथे मॅचिंग आहे.
हो सर, खरं तुम्ही सारख्या सारख्या जाऊ नको.
हा ठीक आहे.
हां या सर. सर मुलाखतीला सुरुवात करूया सर.
हम्म.
आपण बरंच बाकीचं बोललोय सर.
ओके.
माझा पहिला अतिशय युनिक आणि महत्त्वाचा प्रश्न आहे, त्यांनाच मी सुरुवात करतो सर.
हम्म.
तुमचं एकदा नाव सांगा, म्हणजे उठसूट सगळे शिव्या द्यायला मोकळे होतील सर.
तू मुलाखतच घेतोयस ना?
येस सर, मी मुलाखतच घेतो सर.
मला सांगायला आवडेल, मी एक स्टँडअप कॉमेडियन आहे आणि माझं नाव आहे पडला,
येस बरोबर. पडला पडला सर, एक्सप्लेन करा सर.
परेश डमरू लाड, प ड ला.
क्या बात आहे सर, यावेळी तुमचं नाव जबरदस्त आहे, पण बाजी तुमच्या वडिलांनी मारले सर.
Thank you.
डमरू. कसे आहेत, बरे आहेत ना ते?
का?
खूप खेळवलं असेल ना त्यांना. मुद्द्यावरच येतो सर.
हम्म.
तर एक अशी अफवा उडत उडत आले की तुम्ही स्टँडअप कॉमेडियन आहात सर.
हम्म. हो.
मी कॉमेडियन लोकांचा फॅन आहे सर.
ओ
तर as a fan as a fan मी तुम्हाला लगेच प्रश्न विचारतो सर की विनोदाचे एके आजूबाजूला बाजी जिंकत असताना आपण उजळ माथ्याने पंचेसला आग लावून त्यांच्या कॉमेडीच्या तिरडीवर बसवू शकतो असं तुम्हाला कधी वाटलं सर?
हम्म.
वा वा वा. Once more, once more, सशा सशा सकट वन्स मोर.
सर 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 नाही सर, नको सर, नाही नको सर, नको सर, नाही.
सस्ता सस्ता, याला पकडू, याला पकडू, याला पकडू, ए वन्स मोर.
ए कोण बोललं रे सर? नका पकडू सर, मी थोडकं अतिशय सोपं करतो सर, अतिशय सोपं करतो सर.
हा,
आपण स्टँडअप Comedy करू शकतो असं तुम्हाला कधी वाटलं सर?
एक दुःखद घटना आहे,
अरे रे, सांगा सर.
त्या घटनेमध्ये मी स्टँडअप कॉमेडियन झालो.
ओ
त्याचं काय आहे की माझे वडील सुप्रसिद्ध स्कुबा डायव्हर, ते समुद्र तळाशी जायचे आणि मोती वेचायचे, वेगवेगळे शोध लावायचे.
हम्म ओ क्या बात है.
एक दिवशी असेच ते समुद्र तळाशी गेले आणि माझ्या लक्षात आलं की वडिलांनी नाश्ताच केला नाहीये.
अरे बापरे,
मग मी त्यांच्या ऑक्सिजनच्या नळीत चार मेदूवडे आणि दोन इडल्या टाकल्या आणि माझ्या लक्षात आलं
आले ना तुमच्या लक्षात आले ना सर?
चटणी टाकलीच नाही, ती पण टाकली वरून.
अरे देवा,
आणि मी वडिलांना बोललो की कामं होत राहतील बाबा, आधी वडे खा वडे. बाबा पाण्याखालून असंच काहीतरी बोलत होते.
बाबा नेमकं काय बोलतात मला कळतच नव्हतं.
कमाल आहे सर, मला कळलं तर काय बोलले असतील, तुम्हाला कसं कळलं नाही सर? पुढे काय झालं?
पुढे काय नाही, माझे बाबा मेदूवड्यासारखे फुगून वर आले.
अरे बापरे, असू दे असू दे सर. म्हणजे पण तुम्हाला वाईट नाही वाटले सर?
नाही, मला वाईट नाही वाटलं, मला समाधान वाटलं की माझे बाबा नाश्ता करून गेले.
सर ते तुमच्या नाश्त्यामुळे गेले असं मला वाटतंय सर, नाश्ता करून नाही गेले सर.
पण मी हा किस्सा जेव्हा लोकांना सांगायचो तेव्हा लोक हसायची.
हां हां
तेव्हा मला कळलं की माझ्यात स्टँडअप कॉमेडियनचा एक किडा आहे.
हो सर, आणि त्याला पंख पण फुटले, त्याच्यावर उरावर बसलात तुम्ही आणि स्टँडअप कॉमेडीचे कार्यक्रम लोकांच्या कानावर मारू लागलात सर तुम्ही.
हो, हां, येस,
सर म्हणजे तुमचं नशीब पण चांगलं होतं सर.
हां,
पहिला कार्यक्रम तुम्ही डायरेक्ट दारासिंगांच्या घरात केला सर.
ये दारासिंग समोर बसले होते, दहा हजार लोकांचा जमाव होता.
सर ओम अ
मी म्हटलं हीच योग्य वेळ आहे, वातावरण फॅमिलियर करायला.
अ
मी पहिला जोक दारासिंग ह्यांच्यावरतीच क्रॅक केला.
काय केलं सर?
मी लगेच बोललो, नमस्कार सर दारासिंग, तुमचं नाव दारासिंग, मग तुमच्या बहिणीचं नाव काय? खिडकी सिंग. अशीच दोन मिनिटं शांतता होती. आणि मी नंतर समोर बघितलं तर नऊ हजार नऊशे नव्वद लाल लंगोट माझ्या दिशेने येत होते.
सर किती? नऊ हजार नऊशे नव्वद? उरलेले दहा जण काय करत होते
ते माझ्या नावाचा खड्डा खणत होते.
सर? पहिल्याच शोमध्ये तुमच्या Comedy सकट तुम्हाला गाडण्याचा प्रयत्न झाला तरी तुम्ही लाज सोडली नाहीत सर, तुम्ही थांबला नाहीत सर.
नाही,
पुढे तुम्हाला मिमिक्रीचा शोध लागला सर.
येस,
म्हणजे या उद्ध्वस्त गळ्याच्या बाजारपेठेत नटांच्या आवाजाला धंद्याला लावण्याची कल्पना तुम्हाला सुचली सर. नंतर मी ऐकले की तुम्ही परदेशात नजर लावायला गेलात सर, बरोबर सर?
हां हां,
आणि तुम्ही देश पण कुठला निवडला? सोमालिया.
हो
आणि तिथे गेलात सर तुम्ही.
हो
म्हणजे मी तर ऐकले की तिथे गुन्हेगारी प्रवृत्ती जास्त आहे सर, छोट्या छोट्या गोष्टीला पोटातले आतडे शोधतात सर लोक ते.
हो हो, अगदी अगदी. पण अशा लोकांना हसवण्याचा चॅलेंज मी घेतला.
काय केलं? ओ
हो, तिकडे माझा एक स्टँडअप कॉमेडीचा शो केला.
ओ जंगल म्हणजे कोणत्या प्रकारचा विनोद सादर केला सर?
थीम होती जंगल. मी तुम्हाला दाखवतो, लगेच दाखवतो.
या सर, दाखवा सर.
सोमालियाचे नागरिक असे बसले होते आणि मी त्यांच्यासमोर जंगल उभं केलं.
हां. ओ सर, पक्षी ओळखता येत नाही, काय होतं आवाज कुत्र्याचा आहे आणि पंख फडफड होत आहेत सर, सगळं मिक्सिंग झाले सर.
जंगल माझं आहे ना, हां,
ओ ओ हायब्रिड आहे वाटतं.
जंगल, check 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 check.
Sunil Dange आले?
नाही नाही, वाघ जंगलातून चालत आला.
ओ
हा, चेक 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 चेक.
बरोबर, वाघाला बघितल्यावर लघवी होणारच सर.
अरे साळींदर गेलं.
को- सा- साळींदर सू करून गेला?
हा, माझं जंगल आहे ना.
कुठले जंगल आहे सर हे?
साळींदर गेलं आणि तेवढ्यात तेवढ्यात सोमालियन नागरिकांना मी एक माझा प्रश्न विचारला.
कोणता सर?
आजी वनात दोन भाकऱ्या घेऊन आली.
आ,
एक भाकरी आजीने खाल्ली तर आजीकडे किती भाकऱ्या उरल्या?
एक.
चूक.
हा?
चूक.
कसं काय सर?
तू नीट ऐकलं नाहीस.
मी नीट ऐकले सर.
काय?
आजीवनात दोन भाकरी घेऊन आली.
नो.
मग
आजी व नात वनात दोन भाकऱ्या घेऊन आली. आजी व नात दोन भाकऱ्या घेऊन आली. आजीने एक भाकरी खाल्ली, मग दुसरी भाकरी नातीने खाल्ली असेल ना. किती भाकऱ्या उरल्या? शून्य.
हा माईक कधी तुम्हाला काय बोलला नाही काय कधी? या बसा सर. सर एकदा काम करा सर, तुमच्या विनोदाला ना बिबट्याबरोबर बसवा कधीतरी, तो बरोबर नाही देईल त्याला सर.
हा काय?
कळलं का तुम्हाला? पण मला आता उत्सुकता वेगळी आहे सर.
हा काय?
ते जे सोमालियन नागरिक होती त्यांनी काय रिॲक्शन दिली सर?
हा त्यांनी खूप रिॲक्शन दिल्या.
काय सर?
तू कधी सोमालियन टिक्का मसाला खाल्लास?
नाही सर, तुम्ही खाल्लात?
नाही, त्यांनी तो माझा बनवला.
अच्छा, बनवला काय?
पण हे सगळं चालू असताना एक बाई डोक्यावर पदर घेऊन कोपऱ्यात रडत होती.
कोण सर?
Comedy. मी तिच्या जवळ जायचो, ती लांब जायची. मी जवळ जायचो, ती लांब जायची.
अपेक्षितच आहे सर. तुम्हाला काय वाटतं आता तुम्ही इथे बसलाय, ती बाई बोरिवलीत आहे सर.
हा काय?
नाही सर, येतच नाही ती. असू दे सर. आपण सर आता मी काय म्हणतो, आपण खूप पापं झाली सर, आता आपण थांबूया सर.
बरोबर. नाही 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 पण त्याच्या आधी मला तुला सांगायचं जे तू लिह लिहिशील की मी आता मराठीतल्या एका मोठ्या नटाचा आवाज शिकलोय.
हां, कुठल्या सर?
प्रसिद्ध नट आहे, Prasad Oak.
हं, कोण सर? बस सर. काय सर?
नाही नाही, मी त्यांचा चार लेअरमधला आवाज शिकलोय. हा, म्हणजे घरातले Prasad Oak, सेटवरचे Prasad Oak, दिग्दर्शक Prasad Oak आणि अभिनेते Prasad Oak.
नाही सर, काय होतं तुम्ही लक्षात घ्या, बोलता तुम्ही पण रिॲक्शन जोडीवर येते, कळलं का?
काय?
हे तुम्ही लक्षात घ्या.
अरे पण मी निर्मळ मनाने बोलतो रे.
तुम्ही निर्मळ तुम्ही निर्मळ मनानेच दोन वर्षापूर्वी बोलला होता, वेगळं करूया, लय वेगळं झालं होतं.
अरे मी काय बोलतो, मला त्यांचं वाक्य सुद्धा येतंय.
कुठले सर?
अरे हातात कॅडबरी असताना काय काय
सर तुमच्या मनात माणूस फिक्स आहे, तुम्ही उगाच सगळे चेहरे मोरे बदलता, लक्षात घ्या.
अरे मला बोलू,
तुम्हाला पानं तिकडेच वाटायची आहेत, लक्षात घ्या. मी येतो सर.
अरे मला बोलू, अरे ऐक ना, अरे मला सादर तर करू दे.
नाही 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 जाऊ नको, नाही सादर करण्याची गरजच नाही सर, इथं संपूया सर.
अरे अरे हा ऐकतच ना मी सादर.
मला वाटतं इकडे गेलं बरं सर.
अरे अरे ऐक ना, अरे.